वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
तुमची बहीण गर्भवती होती. I am sorry, मला कळतंय की हे सगळे तुमच्यासाठी धक्कादायक आहे, परंतु वस्तुस्थितीची कल्पना देणं हे माझं कर्तव्य आहे.
हो हो, पण डॉक्टर हे कसं शक्य आहे?
गिरीशच, त्याचंच काम आहे. दीदीला त्याच्यावर भारी विश्वास आहे, पण त्यानेच हा घात केलाय.
भाऊजी, मी तुम्हाला कितींदा सांगते, तसं काही नाहीये. त्या दोघांमध्ये फक्त मैत्री आहे, कधी कधी भेटतात, बोलतात, बस.
पण का का दादा असं वागतो?
दीदी अगं किती चकरा मारशील, बस ऑपरेशन चालू आहे, सलोनी होईल बरी. आणि तूच नेहमी सांगत असतेस ना देवावर विश्वास ठेवायचा, तो आपली परीक्षा घेतोय.
हो दीदी, सायली म्हणते ते बरोबर आहे. तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक होईल.
की तर मला काय वाटतं माहितीये, आपण गिरीशला विचारूया.
काय?
सलोनीच्या प्रेग्नन्सीबद्दल.
सायली, तुझ्या डोक्यात अजून गिरीशचा संशय आहेच का?
तू मंत्र म्हणत होतीस ना?
माझ्या प्रश्नाचं आधी उत्तर दे. तुझ्या डोक्यात अजूनही गिरीशविषयी शंका आहेच? हो.
काय?
हे बघ, त्यावेळेला त्यांनी हेच सांगितलं होतं की त्या गोळ्या त्याच्या होत्या, पण त्या चुकून सलोनीच्या बॅगेत राहिल्या होत्या.
दीदी, कशावरून तो सांगतो ते खरं असेल?
सुरेखा, शेवटी कळलंच तुला.
काय कळलं?
मला
अरे मी काय
मला झोपेच्या गोळ्या घ्यायला लागतात.
काय?
हो, काय करणार ग?
अरे हो, पण मग त्या गोळ्या सलोनीच्या पर्समध्ये.
अगं काय झालं, रात्री सलोनीनी एवढं जागवलं एवढं जागवलं की बराच वेळ झोपच नाही आली. मग पहाटे शेवटी झोपेच्या गोळ्या घेतल्या आणि तो गोळ्यांचा रॅपर मी चुकून माझ्या बॅगेत टाकण्याच्या ऐवजी सलोनीच्या.
सत्य काही वेगळंही असू शकतं.
वेगळं?
दीदी, कधी कधी अतिविश्वास सुद्धा घात करतो. मला तेव्हाही गिरीशवर संशय होता आणि आता प्रेग्नन्सीच्या प्रकरणामुळे तर.
हे बघ सायली, सलोनीची प्रेग्नन्सी आणि गिरीशचा संबंध त्याला जोडणं हे तद्दन मूर्खपणा आहे.
दीदी, अगं तुला वाटतंय तितकं जग सरळ नाहीये. सलोनी नागपूरवरून आली होती तेव्हाची तिची परिस्थिती आठव.
अगं त्यापेक्षा हे जाणून घे ना की नागपूरला तिच्याबरोबर जाणं आपल्याला कोणालाच पॉसिबल नव्हतं. अगं तो फक्त एकटा गिरीशच होता ज्यांनी स्वतःची कामाची पर्वा न करता.
दीदी, त्याचे किती गोडवे गाशील.
एक मिनिट, एक मिनिट, आपण हे सगळं नंतर बोललं तर नाही चालणार का?
अरे पण नंतर तरी का? तू स्वतः त्याला ओळखतोस की तो तसा आहे का?
पण दीदी, सलोनी आल्यावर कशी बोलत होती, कशी वागत होती आठव ना.
मला की नाही त्यांच्यासोबत खूप मज्जा येते.
कशाची ग मजा?
ते मी नाही सांगणार तुला, पण ना मला त्यांच्यासोबत बोलायला, खेळायला खूप आवडतं. <laughs>
ए, काहीतरी काय बोलतेस तू? खूप मजा आली म्हणत होती, खेळ खेळलो म्हणत होती.
सायली, हे सगळं सलोनी म्हणत होती. सलोनी, तिच्या मजेचा, खेळाचा अर्थ वेगळाही असू शकतो.
अरे तेच मी हिला सांगते, गिरीशवर असे का आरोप ही करते ना तेच मला कळत नाहीये.
पण मला कळू लागलंय.
तिच्या मजेचा, खेळाचा अर्थ वेगळाही असू शकतो.
अरे तेच मी हिला सांगते, गिरीशवर असे का आरोप ही करते ना तेच मला कळत नाहीये.
पण मला कळू लागलंय. शैली, तुझ्या मनात माझ्याबद्दल असले विचार असतील असं मला वाटलं नव्हतं.
गिरीश, ऍक्च्युली तिला असं म्हणायचं होतं.
नाही बस, मला कळलंय सगळं. कुणाच्या मनात माझ्याबद्दल काय विचार आहे ते मला कळलं. एका अर्थी बरंच झालं. नाहीतर मी स्वतःच्या संसाराला आग लावून यांच्या मदतीला धावलो होतो, स्वतःच्या बायकोशी भांडत होतो. बरं झालं सगळं कळलं.
नाही रे गिरीश, असं खरंच नाहीये.
सुरेखा बस, खूप झाली मैत्री, खूप निभावली, आता खरंच बस. शैली, सलोनीची परिस्थिती तुला ठाऊक आहे ना? अशा मुलीबद्दल माझ्या मनात असल्या भावना येतील? इतका नीच आहे मी? हा, इतका शब्द अशासाठी वापरतोय की तुझ्या बहिणीला सोडून दुसरं लग्न केलंय ना मी. हा, नाहीतर शब्दांचा विपर्यास व्हायचा जसा माझ्या नागपूर दौऱ्याचा झाला तसा.
एवढं सगळं जर होतं तर?
सायली आता पुरे ग.
हा, बस बस, बोलू दे ना, एकदा बोलायला सुरुवात केली तर बोलू दे ना,
अरे गिरीश पण का, कशासाठी? अरे गैरसमज झाले सगळे.
हे बघा, मला काय वाटतंय, आत्ता तरी ही वेळ नाही आहे वाद घालण्याची. नंतर आपण निवांतपणे सगळे भेद सोडू ना, पण इथे हॉस्पिटलमध्ये नको.
जशी तुमची मर्जी. पण एक सांगतो, इथून जो मी जातोय तो परत कधी इथे न फिरकण्यासाठी.
अरे गिरीश, ती लहान आहे, पण तू.
मोठा असलो तरी इतका मोठा नाही की स्वतःला महान म्हणू शकेन. सगळं सहन करेन मी, सगळं. एक सामान्य कुवतीचा माणूस आहे मी. मलाही भावना आहेत, मन आहे, त्याच्यावरती आघात होऊ शकतो.
उगाच विषय वाढवत नाही मी. नागपूर दौऱ्याचं स्पष्टीकरण देतो, तुम्हाला पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर मला काहीच दुःख नाही. आम्ही नागपूरला ट्रेनने गेलो. AC कंपार्टमेंटमध्ये नव्हतो, सेकंड क्लासने गेलो. साहजिकच आमच्या बुगीत अनेक लोक होती. सकाळी आम्ही नागपूरला उतरलो. उतरल्यानंतर तसेच क्लिनिकला गेलो. हॉटेलमध्ये उतरलो असं म्हटलं, पण नाही, आम्ही ओळखीच्या लोकांकडे उतरलो होतो, खर्च टाळावा म्हणून. तिथून आंघोळ केली. काम संपल्याबरोबर ताबडतोब आम्ही माघारी निघून आलो. हे सगळं झालं आमच्या प्रवासाबद्दल. दुसरं म्हणजे सलोनीची मानसिक स्थिती. तिचं मानसिक वय जेमतेम 8 वर्षाचं आहे. 8. आणि माझी छबू 5 वर्षाची आहे. मला ती मुलीसारखी आहे का? मला सांग, कुठला बाप आपल्या मुलीशी असा वागेल? असो, सगळं जग वाईट नाही, चांगली माणसं आहेत म्हणून जग राहाटी चालू आहे.
गिरीश, तुझ्याविषयी माझ्या मनात कधीच वाईट विचार नव्हते आणि नसणार.
Thanks. पण काय शेवटी आपलं जगणं आपल्या एकट्यावरती अवलंबून नसतं ना.
इथल्या काही लोकांना मी खलपुरुष वाटत असेल तर त्या ठिकाणी मी न येणं हे जास्त बरं. म्हणजे मला काही नैतिक अधिकारच नाही ना तिथे येण्याचा. सायली, मला माहिती एक दिवस कधीतरी पुढे जाऊन तुला कळेल की मी कसा आहे. तुला वाटतो तितका वाईट नाही आहे. तेव्हा खूप उशीर झालेला असेल. अर्थात उगाच पस्तावा वगैरे करत बसू नकोस. देव करो आणि सलोनी या सगळ्यातनं सुखरूप बाहेर येऊ, एक चांगलं आयुष्य तिच्या वाट्याला येऊ.
गिरीश प्लीज नको ना जाऊस.
अरे बाबा, शारदाला वचन दिले मी. तिला सांगितलंय माझं इथलं काम संपलंय रे संपलं की मी ताबडतोब परत निघेन. एवढं झाल्यानंतर सुद्धा मी जर इथे थांबलो तर त्या वचनाला काय अर्थ आहे का? हो ना? माझं जग फार सुंदर आहे रे, फार सुंदर आहे माझं जग. तिथे असल्या घाणेरड्या आरोपांना, संशयांना, अशा वृत्तीला थारा नाही. माझी बायको संशयी असेल पण ती असले संशय कधीच घेत नाही, आणि घेतले तरी मला तिच्याबरोबर अख्खं आयुष्य काढायचं हे मी विसरू शकत नाही. येतो मी.
गिरीश,
गिरीश, गिरीश,
दीदी अगं
हे काय तुम्ही एकट्याच?
नाही, आहेत सगळे, येतील. सलोनी कशी आहे?
ऑपरेशन सक्सेसफुल, आता काही धोका नाहीये.
आम्ही भेटू शकतो का?
नाही आत्ता नको, ते बेशुद्ध आहेत, थोड्या वेळाने भेटा.
हे देवा, माझ्या सलोनीला वाचव रे. अगोदरच ती अशी आयुष्य वनवास म्हणून जगते. जग कसं आहे तिला माहीतही नाही. अतिशय निष्पाप आहे ती. मग तरी कोण तो नराधम? त्याला काहीच कसं वाटलं नाही. तिची अवस्था, तिची बुद्धी जराही कीव नसेल आली त्याला. असं कसं आहे हे जग?
देवा, अशा नराधमांना शिक्षा करायची सोडून तू माझ्या सलोनीसारख्या निष्पाप जीवाला का शिक्षा करतोयस? या तुझ्या लीलांमधून आम्ही काय अर्थ घ्यायचा देवा? हेच का तुझं देवपण? हीच का तुझी परीक्षा? तिला वाचव रे देवा, या सगळ्यातून सुखरूप सोडव, नाहीतर देवा माझा तुझ्या देवपणावरचा विश्वासच उडेल.
झाली का झोप?
हां हो
नीट झोप लागली?
हो,
रात्री केव्हा आलास?
2 वाजता आलो. ऑपरेशन झालं आणि मी निघालो.
बरं, चहा हवाय?
नाही नको. तुला अजून काही विचारायचं नाही आहे?
काय विचारू? काय विचारूपेक्षा मी काय विचारायला पाहिजे असं तुला वाटतं?
हां नाही काय नाही. स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला.
आजचा पेपर बघितलास का?
नाही, काही विशेष आलंय?
तसं विशेष काही नाही, नेहमीचीच कर्मकहाणी. पण ही बातमी विशेषच म्हणायची. तिकडे बीडमध्ये तिसा म्हणून एक गाव आहे. तिथल्या सरपंचाने म्हणे 2 लग्न केली. एक लग्न घरच्यांची जबरदस्ती म्हणून आणि दुसरं लग्न त्याचं दुसऱ्यावर प्रेम होतं म्हणून. 2 लग्न केल्यावर जे व्हायला पाहिजे तेच झालं. दोन्ही बायका भांडायला लागल्या आणि भांडण इतक्या थराला गेलं की
बाबा कधी येणार आहेत? तो बिझनेसचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना?
झाला ना. प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होण्यासाठीच असतात. काही लवकर सॉल्व्ह होतात, काही वेळ घेतात आणि काही सॉल्व्ह व्हावे हे मुळात आपल्यालाच वाटत नाही. उगाच बाऊ करतो आपण समस्यांचा. आता तुझ्या लग्नाचंच बघ ना.
आता माझं लग्न मध्येच कुठून आलं?
तुझं म्हणजे हे रे, या पेपरातलं म्हणते मी.
ए आई, तू बुद्धिबळ वगैरे खेळतेस का? नको ना अशा तिरक्या चाली चालूस. तुझ्या मनात काय आहे ते सरळ स्पष्ट विचार ना.
माझ्या मनात छे बुवा, आत्ता तरी ही बातमी सोडली तर माझ्या मनात काही नाही.
तू असं का विचारलंस?
काय नाही,
बोल माझ्या सोन्या, मनावर जास्त ओझं ठेवू नये, त्याच्याने बीपी वाढतं, हार्ट अटॅक येऊ शकतो. अगदी.
मी जाऊन झोपतो आई.
थांब रे, ही वेळ झोपायची आहे का जागं व्हायची आहे? जागा हो, डोळे उघड. आणि केतन, खरं सांगू तुला ना आता जागं व्हायची गरज आहे. नाटकाचे एक दोन अंक असले ना तर मजा येते, तिसऱ्यापर्यंत कंटाळा येतो, नंतर तर.
कसलं नाटक, कसले अंक?
तू खेळतोयस त्या महानाट्याविषयी बोलते बाळा, तुला ते कळत नाही असं नको सांगूस.
आई तू परत सुरू झालीस.
मी? नाही नाही, अजून 5 दिवस मी अशीच बंद राहणार. तू विणलेल्या कोशात. 6व्या दिवशी मला पंख फुटतील आणि मग मी उडायला लागेन. नंतर मग तू माझे पाय धरायला लागलास तर तुझी फरफट होईल हा?
काय बोलतेस आई? कसली फरफट, कसला कोश?
तुला दूध हवंय का रे? लहानपणी तू बाटलीतून कसा चुटू चुटू दूध प्यायचास, अगदी निरागस होतास तेव्हा. आणि निरागस होतास म्हणून बाटलीतून दूध पिताना तेव्हा छान वाटायचास. आता लबाड झालायस, आता कसं दिसशील ना?
मला चहा हवाय.
देते, चहा देते, घशाला कोरड पडली असेल म्हणून पाणीही देते. तुझ्या सगळ्या मागण्या पूर्ण करते. केतन, कधी रे एवढा मोठा झालास? त्या कालच्या मैत्रिणीचं नाव सायली होतं ना?
आता त्यातही खोट काढलीस का? कठीण आहे बाबा, दिवसाची सुरुवात अशी. आता हिच्या डोक्यात सायलीचं भूत शिरलंय. हर्षदावरून हिने कमी का पेचात पकडलंय. आता सायलीवरून काय काय करेल. आणि ही दिवस का मोजतीये? काय करणार ही 5 दिवसांनी? मनाचा थांग पत्ता लागून देत नाहीये.
अरे विचार करून झाला असेल तर तोंड धुवून घे रे.
आईला माझ्या मनातलं हिला ऐकू येतं की काय?
ती आता एकदम नॉर्मल झालेली आहे. She is absolutely fine.
अहो मग फाईन झाली तर मग अशी का बघते ती? अशी का वागते? ओळखत का नाही मला?
सुरेखाजी, कसं आहे की ती नॉर्मल झाली म्हणजे तिला आता आधीचं काही आठवणार नाहीये.
काय गो, तो गिरीश आणि तुझा केतन आलेला का?
हो.
अरे वा, गोंधळात म्हणाली आणि अख्खं गाव गोळा झालं. सुचलं नाही ते फक्त एकट्या काकीला कळवणं.